नमस्कार, तर आज मसूरची डाळ कशी बनवायची आपण बघू. कढईमध्ये थोडंसं तेल टाकायचं आणि त्यात तेल टाकलं की त्यात कापलेला कांदा टाकायचा, बारीक चिरलेला कांदा. चांगला कांदा चिरलेला हलवून घ्यायचा. कांदा लाल होईपर्यंत हलवत राहायचं. तर बघा कांदा लाल व्हायला लागलाय. कांदा लाल झाला की त्यात कापून एक टोमॅटो टाकायचा. टोमॅटो चांगला असा परतून घ्यायचा. त्यात कांदा आणि टोमॅटो मस्त असं मिक्स करून घ्यायचं आणि चांगलं परतून घ्यायचं. कांदा टोमॅटो परतल्यानंतर त्यात थोडासा कढीपत्ता टाकायचा. धुवून टाकते बघा मी, त्याच्यावर म्हणजे असा फुफाटा हे बसलेला असतो ना, धुवून टाकत असते. धुवून टाकलाय आणि त्याच्यानंतर आपण चिरलेली कोथिंबीर टाकू.
कढीपत्ता टाकल्याच्या नंतर चांगलं हलवून घ्यायचं आणि परतून घ्यायचं.
मस्त
मग टाकायची त्यात
हिरवी मिरची कापलेली हिरवी मिरची. त्यात मसाला वगैरे काय नाही टाकायचं, मी काय नाही टाकीत, म्हणजे नाही का चव वेगळी होती त्याची आणि हिरव्या मिरचीने चव वेगळी होती, म्हणून मी हिरवी मिरचीच टाकत असते कापून. हिरवी मिरची टाकली बघा त्यात. आता नंतर टाकायची चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीर हे सगळं असं मिक्स करून घ्यायचं, हलवून घ्यायचं आणि परतून घ्यायचं चांगलं. चांगलं परतलं की त्यात टाकायची हळद थोडीशी. हळद टाकली की थोडंसं नंतर ना त्याला हलवून घ्यायचं परत. तर बघा आता त्याच्यावर सगळं परतून झाल्याच्या नंतर चवीनुसार मीठ टाकायचं. चवीनुसार कुणाला जास्त लागतं कुणाला कमी लागतं मीठ, मापात टाकायचं, आपल्या ह्यानेच टाकायचं मीठ. तर मी इथं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि सगळं मिक्स झालं आहे. आता सगळं असं मस्त परतलं आहे. आता त्यात मी टाकलं ते पाणी.
पाणी टाकते बघा त्यात. आपल्याला पाणी किती पाहिजे तेवढं पाणी टाकायचं. किती आपल्याला करायचं ह्याच्या अंदाजानुसार पाणी टाकायचं. तर मी बघा एवढं पाणी टाकून घेतलेलं आहे. आमच्याकडं कोण जास्त खायला नाही म्हणून मी थोडंच करत असते. बघा आता ह्यात मग पाण्याला चांगली उकळी येऊन द्यायची. त्या चांगली उकळी आली की नंतर त्यात मसूरची डाळ स्वच्छ करायची आणि मग त्यात मसूरची डाळ टाकून द्यायची. मग ते शिजून द्यायचं चांगलं मस्त. बघा आता ह्याला उकळी येते म्हणजे शिजतंय ते.
पाहिजे का अजून?
आता ह्याला आपण 7 ते 8 मिनटं चांगलं शिजवून द्यायचं. मस्त शिजवून झाल्याच्यानंतर तर बघा आता आपलं झालेलं आहे मसूरची डाळ. बघा कशी वाटली. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर बघा भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. धन्यवाद.